नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी करत आहे कुरकुरीत कांदाभजी😋. त्याच्यासाठी मी घेतलेले आहे तिथे उभे कांदे चिरून व त्याच्यात टाकत आहे चवीपुरतं मीठ. आता हे मीठ मी कांद्यांना छान लावून घेते. मीठ छान असं लागलेलं आहे. आता हे दहा मिनिटं झाकून ठेवूयात. दहा मिनिट झालेले आहेत. कांद्यांना छान मीठ मुरलेलं पण आहे आणि छान असं पाणी पण सुटलेलं आहे. तर आपण याच्यात आता मसाले टाकूयात. तर याच्यामध्ये मी टाकत आहे घरचा लाल तिखट, हळद, धना पावडर आणि जिरा पावडर मिक्स टाकत आहे. इथे मी टाकत आहे जिरे आणि याच्यात टाकत आहे तीळ. आता मी ह्याच्यात टाकत आहे बारीक चिरून कोथिंबीर. आता मी हे छान मिक्स करून घेते. छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यात टाकत आहे मी चणा डाळीचे पीठ. कांद्याला छान पाणी सुटल्यामुळे जास्त पाणी टाकण्याची गरज नाही याच्यामध्ये. जर लागलं तर थोडंसं वरतून टाकू शकता. तर मला थोडंसं पाणी लागेल, मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. तर हे छान मी मिक्स केलेलं आहे. तर आता मी भजी टाकते. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तेल पण छान तापलेलं आहे. आता मी टाकते भजी.
गॅस मीडियम केलेला आहे. आता भजी छान तळून घेऊया. भजी छान कुरकुरीत तळलेली आहे. कशी वाटली तुम्हाला कांदा भजीची रेसिपी? इथे मी मिरची तळलेली आहे भजीबरोबर खाण्यासाठी. आणि मी बटाटा भजी पण केलेली आहे. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आता आपली बटाटा भजी कांदा भजी तयार आहे.